नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भिजवलेले मूग असतात तर मस्त असे त्याचे आप्पे बनवणार आहोत. पौष्टिक रेसिपी आहे, तर मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ बघा. तर आपण हे रात्रभर भिजवून ठेवलेले मूग आहेत. आता हे मूग आहेत हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी एक छोटासा आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी बारीक वाटायचं नाहीये, आपल्याला थोडंसं जाडं वाटायचं आहे. ते बघा असं छान मी वाटून घेतले. अगदी बारीक वाटलेलं नाहीये, तर दरदरीत आहे. आता आपण हे मिश्रण काढून घेऊया. तर पाहू शकता आता यामध्ये आपण रवा टाकायचा आहे. इथे मी रवा घेतलाय, तर तुम्हाला किती आप्पे करायचे त्या प्रमाणात तुम्ही टाका. तर मस्त हा बारीक रवा आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. तर इथे मी एक वाटीपेक्षा जास्त घेतलेला आहे. कमी जास्त प्रमाण झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये आपण 3 ते 4 चमचे दही टाकून घेऊया, कारण एवढं दही नको आहे आपल्याला. दही आणि रवा आणि जे आपण मूग वाटलेले आहेत ते हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडं मी पाणी टाकून घेते, कारण रवा फुलल्यानंतर हे मिश्रण अगदी घट्ट होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. छान मिक्स झाले. आता यावर आपण ताट ठेवूया आणि एक 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवू. त्यामुळे काय होईल, रवा हा छान फुलेल. आता आपण चटणी करूया. तर चटणीसाठी मी ओलं नारळ घेतलेला आहे. त्यानंतर ओलं नारळ, कोथिंबीर, कढीपत्ता, 2 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या. आता आपण ही चटणी आहे यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता ही चटणी अशी मस्त वाटल्या गेलेली आहे, खूप घट्ट आहे. तर यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे. तर आपली चटणी तयार झालेली आहे. तर पाहू शकता यामध्ये थोडं पाणी टाकलंय. आता यासाठी आपण फोडणी करूया. तर मी इथे गॅस चालू केलाय आणि एक चमचा ठेवलेला आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आपल्याला, कारण खूपच गॅस हा मोठा आहे माझा. आता यामध्ये आपण 2-3 पळी तेल टाकूया. अगदी लहान पळी आहे.
तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी ही रेसिपी तुम्ही पाहत असाल किंवा माझ्या चॅनेलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण तेल टाकून घेतले आणि तेलही छान गरम झालेलं आहे, त्यामुळे मी गॅस बंद केला आहे. आता मोहरी टाकायची आहे आणि त्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकूया. आता मस्त ही फोडणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आहे, यामध्ये आपण मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळे मी आता मीठ टाकून घेते आणि वरनं आपल्याला ही फोडणी टाकून घ्यायची आहे. मस्त चुरचुरीत ही फोडणी झालेली आहे. आता छान आपण मिक्स करून घेऊया. आता फोडणी झालेली आहे. आता आपण हे जे मिश्रण ठेवलेलं आहे रव्याचं आणि मुगाचं, हे छान फुलल्या गेले. बघा, रवा मस्त फुलल्या गेलेला आहे. आता यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, यामध्ये आणखीन तुम्ही जो भाजी टाकायची असेल ना तर टाकू शकता. ही सर्व भाज्या आहेत त्या आपण टाकून घेतले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर हे मिश्रण आहे हे खूप घट्ट झालेलं आहे, त्यामुळे इथे मी थोडं पाणी टाकले आणि आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. पाहू शकता अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया चांगलं. यामध्ये थोडंसं पाणी कमी पडले म्हणून मी परत टाकलेलं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे बघा, एवढंच घट्ट केले मी, पाहू शकता तुम्ही जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते. आता यामध्ये एक पाव चमच्यापेक्षा पण कमी आपण विनो टाकलाय, त्यावर थोडंसं पाणी टाकायचे आणि हे मिक्स करून घेऊया. आता एकाच बाजूला असं फेटून आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. आता हे मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. आता एका बाजूला मी आप्पेपात्र हे गरम करायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपण थोडं थोडं तेल ओतून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण अगदी थोडी थोडी 3-3 4-4 दाणे मोहरी टाकायची आहे. प्रत्येक जे आप्पेपात्र आहे त्यामध्ये ज्या वाट्या आहेत त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेतले. आणि आता आपण हे जे मिश्रण आहे तयार केलेलं हे एक एक चमचा आपण सोडून घेऊया. तर पहिले आपण किनारीला टाकायचं आहे. तर हा चमचा मोठा आहे त्यामुळे ना बराबर आपलं हे टाकल्या जात नव्हतं, तर मी लहान चमच्याने आता टाकून घेते असं. तर खूपच छान आणि अगदी पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी नक्की बनवू शकता. खायला खूप छान लागलेली आहे.
आप्पे म्हटलं ना तर सगळ्यांनाच आवडतात, पण आज जे आपण मुगाचे आप्पे केलेत हे खरंच खूप छान लागले, चवीला अप्रतिम आहेत. आणि बघा तुम्ही असे मस्त टम फुगल्या गेलेत. आता यामध्ये आपण आता एका बाजूने नीट झालेले नव्हते म्हणून परत एकदा मी झाकण ठेवले. आता तुम्ही पाहू शकता मस्त झाले बघा. आता मी पलटी मारून घेते. मस्त असा खरपूस कलर आलेला आहे, लाल लाल म्हणजे खरपूस झालेत, वरनं असे थोडे कुरकुरीत आहेत झालेले. तर अशा पद्धतीने बनवा, मस्त लागतात. आपण हे पलटी मारून घेऊया सर्व आणि त्यानंतर वरनं थोडं थोडं आपण तेल टाकून घ्यायचं आहे. आता मग सर्व आप्प्यांना आपण तेल हे टाकून घेतलेलं आहे. आता परत एका बाजूनी छान होऊ द्यायचे आहेत. तर पाहू शकता थोडेसे अजून नीट झालेले नाही आहेत, तर आणखीन आपण चांगले होऊ दिल्यानंतर पाहूया. बघा मस्त झाले. आता हे सर्व मी काढून घेते आणि याच पद्धतीने आपण दुसरे आप्पेसुद्धा बनवून घेऊया. तर मस्त असे टम फुगलेत आणि खायला पण छान झालेत. त्याबरोबर आपण जी चटणी बनवली ही सुद्धा खायला अप्रतिम झाली होती. तुम्ही पाहू शकता मस्त असे वर्ण कुरकुरीत, आतनं अगदी मऊ झालेले आहेत आणि मस्त जाळीदार झालेत. यामध्ये मीठ वगैरे छान पडलेलं आहे बराबर. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर आवर्जून एक लाईक करा. चला परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय.